बातमी जतमधून. उमदी पोलीस अक्शन मोडवर, कारवाईचा धडाका. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी उमदी पोलीस ठाण्यास भेट देत अवैध धंदे, गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या सूचना उमदी पोलिसांना दिल्या. त्यानुसार उमदी पोलीस ॲक्शन मोडवर येत कारवाईला सुरुवात केली आहे. शनिवारी सकाळी उमदी बस स्थानकाच्या ठिकाणी पूर्ण ब्लॅक फिल्मिंग ग्लास असलेल्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक M H zero five A B zero three double झिरोवर कारवाई करत गाडीच्या फिल्मी ब्लॅक ग्लास फाडून काढल्या. ही कारवाई सपोनी संदीप कांबळे, उपनिरीक्षक साळवी यांच्या पोलीस पथकाने केली. या कारवाईने मात्र परिसरातील ब्लॅक फिल्मी ग्लास असलेल्या गाड्या वापरणाऱ्या चालकांमधून मात्र भीती व्यक्त केली जात आहे. यापुढे कारवाई कडक करू, कोणाचीही गय केली जाणार नसल्याचे सपोनी संदीप कांबळे यांनी सांगितले.